नमस्कार प्रेक्षकांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आपल्याला कमाल ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर आता एजेंनी लीलाला प्रपोज केलेलं नसतं, त्यामुळे लीला प्रचंड चिडलेली असते. पण लीला बिलकुल हार मानत नाही आणि यावरती ती काहीतरी युक्ती करण्याचा निर्णय घेते. त्यामुळे तिच्या सुपीक डोक्यातून एक मस्त अशी युक्ती निघते. लीला आमरण उपोषण धरते आणि उपोषणासाठी ती आता हॉलमध्ये बसते आणि जोरजोरात नारे देऊ लागते आणि तिला बघून घरातली सगळी मंडळी जमते. आजी आता एजेंना खाली बोलावते. AJ खाली येतात. ते सगळं बघून त्यांना खूप मोठा धक्का बसतो. ते बोलतात, लीला हे सगळं काय चाललंय, ही सगळी काय नाटकी आहेत? तेव्हा आजी बोलते, अभिराम याला नाटकी म्हणू नकोस, हे काय नाटक नाहीये. लीला उपोषणाला बसलीये आणि सकाळपासून तिने काहीच खाल्लं नाहीये ना काही पिलंय. बाबा तिची जी काही मागणी असेल ना ती पूर्ण कर आणि तिला या त्रासातून मुक्त कर, सुटका कर तिची. प्रमोद आणि विराज सुद्धा बोलतात, हो ना बाबा, लीला ही अशी उपोषणाला बसलीये ते बरोबर नाही वाटत. प्लीज तुम्ही काहीतरी ॲक्शन घ्या, त्यांच्या मागण्या पूर्ण करा, त्यांना त्रास होऊ देऊ नका. पण हे जे इतके चिडलेले असतात ते बोलतात, क्वाईट, सगळ्यांनी शांत बसा, एक शब्दसुद्धा कुणी काढायचा नाही. आणि लीला आत्ताच्या आत्ता तुझी ही नाटकी बंद कर, तू हे जे काही करतेस ना तमाशा तो मला अजिबात नाही आवडलेला. आत्ताच्या आत्ता रूममध्ये चल, मला तुझ्याशी बोलायचं आहे, we need to talk. पण लीला त्यांच्याकडे बघायला सुद्धा तयार नसते, त्यांच्याशी बोलायला सुद्धा तयार नसते. AJ आता पुन्हा बोलतात, लीला मी तुझ्याशी बोलतोय, माझ्याकडे बघ, रूममध्ये चल, मला तुझ्याशी बोलायचंय. तेव्हा लीला बोलते, आजी यांना म्हणावं जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाहीत ना तोवर मी काहीच खाणार नाही आणि यांच्याशी बोलणार सुद्धा नाही. तेव्हा आता AJ काय निर्णय घेतील, तिच्या मागण्या पूर्ण करतील का, ते तिला प्रपोज करतील का, हे सगळं बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच प्रोमो सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye and thanks watching.